तर हाय, स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर बघा, खूप दिवसांनी गावावरून दोन तीन दिवस झाले, त्याच्या बाद मी कधी आज आले बघा टॅरेसवर. एवढं छान वाटते आज, थोडंसं भारी वाटते. म्हटलं चला आपल्या फेवरेट प्लेस प्लेसवर जाऊन थांबावं थोडंसं. आणि मग म्हटलं थोडेसं सॉन्ग पण ऐकावे, तर मी सॉन्ग ऐकलेले आहे. आणि मग बसल्यावरती थोडं टॅरेस वगैरे झाडलं, माझं रूम पण थोडं साफ केला, माझं बेडरूम. आणि मग म्हटलं थोडा वेळ थांबावं. आणि ब्लॉग स्टार्ट करायला पण खूप उशीर झाला, कारण की आज काय माहिती मला मूडच नाही आहे ते ब्लॉग स्टार्ट करायला. म्हणजे माझी तब्येतच साथ देत नाही आहे असं, म्हणजे नाही का एकदम जड जड झाली डोकं, कफ झालं मला कफ. तर मग मी म्हटलं आज चला छोटासा का होईना ब्लॉग बनव, तर मग मी स्टार्ट केलेला आहे. तर भारी वाटते हवेला थोडंसं. मी काय करते, खाली खालीच राहते घरामध्ये, असं म्हणजे बाहेर वगैरे कुठंच नाही जात माहिती का. तर मग एवढं छान असं वाटतंय ना बाहेर, मस्त वाटतंय. म्हणून म्हटलं चला ब्लॉग स्टार्ट करावे. आणि इकडं खाली मस्त पोरं क्रिकेट खेळतात, त्यांना बघत बघत मस्त सॉन्ग ऐकले, माझं माइंड फ्रेश झालं एकदम. म्हणजे मी सॉन्ग ऐकलं ना माझं माइंड खूप फ्रेश होतं. मला खूप सॉन्ग ऐकायला खूप म्हणजे खूप आवडतं. तर बघा इकडं पोरं क्रिकेट खेळतात, तुम्हाला दाखवते, मी त्यांना बघत थांबलेली. तर हे बघा असं मस्त क्रिकेट खेळतायत पोरं, मी त्यांना बघत थांबलेली. हे बघा ना, सुट्ट्या आहे ना तर त्यांना पण भारी वाटते. तर इकडे मस्त मी बघत थांबलेली, असं बाहेरचं व्ह्यू आहे बघा, दिवस मावळत आहे, सूर्योदय होत आहे सॉरी. तर असं सूर्योदय होत आहे इकडे मस्त. आणि इकडे आपलं आता मंदिर खोलायचं आहे, मुलीला सांगते खोलायला, मग म्हटलं भाजी. अयो सिक्स मारलाय का रे वर्षा? ए हे मुडी सिक्स मारा, ओ बुड्ढा चिल्लाय का? तर सॉरी बुड्ढा म्हटले, ते सगळेजण असंच बोलतात ना, तर माझ्या तोंडून आलं. तर एवढं किती मस्त खेळतायत दोघी बहिणी. तर मग म्हटलं आज मी नाही का साडी पण वेअर केलेली आहे, रोज रोज नाही का ते गाऊनवर बोर झाले, म्हणून मी आज थोडंसं साडी पण <laughs> घातलेली आहे. तर चला जाऊया खाली, दिवाबत्ती काय करायचं आहे. तर वरचं झालेलं आहे, आवरलं मी वरचं टॅरेस वगैरे सगळं. आणि माझे झाड पण सुकलेलं माहिती आहे का, गावी गेल्यावर खालचं तर सुकलेले, वरचं पण झाडं सुकलेली, मग त्याला पण पाणी वगैरे टाकलं. आणि मस्त आता वरी आलं ना, टॅरेसवर आलं ना थोडंसं भारी वाटतं. तर <laughs> काय रे तर माझ्या जावेचा मुलगा आगावे चिडवतोय, ब्लॉकर असं बोलतोय. तर तुम्हाला दाखवते माझ्या झाडाला किती मस्त मस्त फुलं आलेले, सगळे सुकून गेले बघा. पाणी वगैरे घातलं मी आता वरी आलेली. तर बघा मस्त कळी. आता दिवस मावळ्यात तोडत नाही, पण मी तोडला माहिती का, मला खूप छान वास आवडतो मोगऱ्याचा. तर बाळा तुझा कडा भेटला. तर माझ्या बाळाला पण ताप आलेली आहे इकडे. बघा कसं झालं ते बघ बाळा, आवाज पण बसलाय. तर मग म्हटलं चला पप्पा आले येतील. हा मस्त वास येतोय. तर असं भारी हवा सुटली आहे ना, काय सांगायचं. तर बघा तुम्हाला दाखवते टॅरेस वगैरे साफ केले मस्त. नाही बघा कसं पेंगाळे चेहरा बघा कसा पडलाय. आम्हाला नाही का गावाला जायला पाहिजे सारखं, सूट नाही होत, छी गंदी. तर बघा तिला कफ झालाय, असं झाडले मी टॅरेस स्वच्छ स्वच्छ इकडे. हे बघा असं. आणि माझा बेडरूम पण साफ केला, बेडरूम हे बघा. खूप दिवसांनी मी आ
कडे नाही घेतला तर कशाला?
होय चल कडी लाव, चल मी खाली चालले. तर मी आता जाते बघा खाली. आता वरी उद्याच मी वरती पण येत नाही रात्रीचं झोपायला, मी खाली झोपते ना. तर खूप दिवसांनी वर आले होते. तर चला मी जाते खाली. तर बघा खाली आली, अशी दिवाबत्ती केली. इकडं अभ्यास चालू आहे. तर ती बोलती मला ब्लॉगमध्ये नाही यायचं. तर मग म्हटलं चला आता थोडंसं घरातलं सामान संपलंय, मी चालले आणायला दुकानात. तर बघा हे घेऊन आलेले आहे सा राशन थोडंसं, म्हणजे तांदूळ संपले होते माझ्याकडचे. बघा इकडे तांदूळ आणले. हे बघा हे हेवाले कोलम खाते मी तांदूळ साठ रुपयेवाला. आणि इकडे तर आणला माझं फेवरेट फेवरेट बिस्किट. हे बघा गावाला खूप मिस केलं, पण गावाला एक दोन तास खाल्लं पाचवाला घेऊन, पण मला असं पॅकेट आवडतं आम्हाला असं रोज खायला. म्हणून बघा हे पार्लेजी आणि हे दो तांदूळ घेऊन आले आणि पटकन स्वयंपाक केला. माहिती आहे का मिस्टरांना नाईटला जायचं आहे ना, तर दाखवते मी स्वयंपाकात काय केले आज. तर बघा इकडे केलेली आहे अख्खी मसूरची आमटी. हे बघा. आणि मी आज काय जास्त बनवलं नाही माहिती का, त्यांना पण बरं नाही, ते हॉस्पिटलमध्ये गेले आता, म्हणून मी राशनच्या दुकानामध्ये व्हिडिओ नाही काढला. त्यांना खूप बरं नाही होतं म्हणून मलाच घ्यायला लागलं नाही का तांदूळ वगैरे. तर बघा इकडे राईस बनवला आहे, हे अख्खी मसूरच बनवली. आणि हे बघा आंब्याचं सीझन चालू झालं, माझ्या पोरीनं आता आंबा खाल्लाय. आणि आता बघा क्रिकेट बघत बसले, दाखवते तुम्हाला. तर हे बघा इकडे सी एस केची मोठी खूप मोठी फॅन आहे बरं का. तर ती बघा I P L सारथीला खूप आवडतं बघायला. I P L इथे पण I P L आणि खाली पण I P L, दोन्ही टी व्हीवर I P एलच आहे. तुम्हाला मी दाखवते, चला. हे बघा इकडे खाली पण I P L. आमच्या इथे एवढे I P L आहेत काय सांगू तुम्हाला. तर हे बघा पोरं बघत बसलेत आतमध्ये. सर विनायक हिरो शरो. तर हे बघा बघत बसलेत पोरं आणि इथं बघा बसले कसं, आणि बाहेर बसले बघा मी दारामध्ये. तर बघा असं मस्त झालेलं आहे. मस्त म्हणजे जेवण बनवून झालेलं आहे. जेवायचं आहे बाबा, डोकं गरम लागायले तुझं. तर पप्पा आले की जेवायचंय. आणि मग कुणाकडे गेलेत रावतेकडं. तर पप्पा तिचे पप्पा गेलेत ना हॉस्पिटलला, मग ते आले ना मग जेवायचं, मग परत भांडे घासायचं, परत झोपायचं. कशाला लावले काय माहिती एवढं पोट. तर चला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की. मी चेंज केला पहिला, मला साडीवर कम्फर्टेबल नाही वाटत होतं म्हणून मी साडी चेंज केलेली आहे. तर आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला
सबस्क्राईब, लाईक, शेअर
हां हां
एवढंच.
एवढंच येतं आम्हाला. तर एवढं करा. तर चला बाय.